नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत बिना तेलाचा हलकं फुलकं पण चवीला एकदम जबरदस्त क्रश लिंबू लोणचं. तेल नाही तरीही चव फिकी नाही बरं का. लिंबाचा नैसर्गिक आंबटपणा, मीठ मसाल्यांचे अचूक जुळवाजुळव आणि योग्य मुरवण यामुळे हे लोणचं खारट, आंबट, तिखट आणि तोंडाला पाणी सुटेल असं तयार होणार आहे. जेवणात हलकं हवं असेल, उपवासात किंवा डाएटमध्ये चालणारं काहीतरी वेगळं हवं असेल तर हे बिना तेलाचं क्रश लिंबू लोणचं परफेक्ट पर्याय. पोळी, भाकरी, वरण भात, दही भात सगळ्यासोबत छान लागणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सर्वात आधी लिंब घेतलेले आहेत. आता लिंब किती घ्यायचे, कमी जास्त घ्यायचे तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी लिंब घेतलेले आहेत. याला ना छान दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि असं कापडावर टाकून छान पुसून घ्यायचे. आपल्याला पाणी अजिबात त्याच्यात राहू द्यायचं नाही, छान कोरडं करून घ्यायचं या लिंबाला. आणि हो, हे लिंबाचं लोणचं ना तुम्ही उपवासात सुद्धा खाऊ शकता. तर इथे छान असं पुसून घ्यायचं. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी कोरडं करून घेत आहे. एका कापडाने छान पुसून घ्यायचे सर्व लिंब. आता मी या पाटीत परत टाकून घेते आणि परत मी एक एक लिंबू छान स्वच्छ करून घेते. पाहिजे तर तुम्ही याला पंख्याच्या हव्याखाली अर्धा घंटा असं सुकू द्या किंवा पाच दहा मिनटं सुकू द्या आणि त्यानंतर कट करून घ्या. आता हे लिंब सर्व आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तर आता मी या लिंब ना कापून घेते. याच्या बिया साईडला करायच्या, बी याच्यात अजिबात ठेवायची नाही, नाहीतर लोणचं कडू होतं. आता मी बिया सर्व कापून, लिंब सर्व कापून घेणार आहे आणि बिया सर्व काढून घेणार आहे. आता लिंबाचे दोन भाग क-, करून घ्यायचे आणि बिया काढून घ्यायच्या किंवा चार भाग करायचे आणि बिया काढायच्या, किंवा असे दोन दोन भागामध्ये पण तुम्ही करून घेऊ शकता. पण आपल्याला याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे म्हणून मी याचे चार भाग करून घेणार आहे. आता मी सर्व लिंब कापून घेते आणि याचे चार चार भाग करून याच्या सर्व बिया मी काढून घेणार आहे. आता इथे मी सर्व लिंबाच्या फोडी करून घेतल्या आहेत आणि याच्या बिया मी साईडला केल्या आहेत. हे लिंबू, एक लिंबू थोडंसं मला खराब वाटलं, खराब म्हणजे थोडासा त्याचा रंग चेंज झालेला आहे म्हणून मी ते घेतलं नाही, ते ठेवलं मी साईडला. आणि आता हे दोनदा करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता इथे पुढे ना याचं म्हणजे हे क्रश, लिंबाचा क्रश किती झालेला आहे आणि साखर किती घ्यायची आहे याच्यासाठी मोजमाप करायचे आहे. तर तुम्ही तुमच्या घरातील कुठलंही एखादं भांडं घ्या, म्हणजे वाटी घ्या आणि त्याने मोजमाप करा. आता मी पहिल्यांदा जे लिंबाच्या फोडी वाटून घेतल्यात त्या या कपामध्ये टाकून घेते.
आणि आपल्याला याच्यात आता शा साखर किती घालायची ना ते बघूया पुढं. तर इथे आता मी दुसऱ्यांदा पण सर्व आता ह्या लिंबाच्या फोडी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे आणि याला पण मी वाटून घेणार आहे. जास्त बारीक करायचं नाही, आबडधोबड वाटायचं आहे, एकदम पेस्ट नाही बनवायची याची, एकदम आबडधोबडच वाटायचं आहे. पाहिजे तर थोडं थोडं करून वाटा तुम्ही, किंवा मोठं भांडं असेल तर त्याच्यात एकदाच वाटा. आता बघू शकता याला पण मी वाटून घेतलं आहे आणि आता मी हे पण ह्या कपामध्ये थोडंसं काढून घेणार आहे. म्हणजे कपाने आपल्याला याचं प्रमाण बघायचं आहे किती आहे. बघू शकता हा एक कप झालेला आहे. तर इथे कढई घेतली मी, स्टीलचं भांडं घ्यायचं याच्यासाठी, म्हणजे आपलं आपण याला बनवाय ब बनवायला घेणार ना तेव्हा स्टीलचंच घ्यायचं. तर इथे मी एक कढई घेतली, कढईमध्ये मी हे एक कप मिश्रण टाकून घेतलं लिंबाचं. आणि आता परत किती होतं बघू. तर बघू शकता दोन कप भरलेले आहेत, दोन कपाला थोडंसं कमी असेल. पहिला कप होता तो दाबून दाबून भरला होता आणि दुसरा थोडा कमी आहे. तर आता याला साखर किती घ्यायची आहे बघू. आता हे पण या कढईमध्ये मी टाकून घेणार आहे. कढईत टाकायचं. बघू शकता मी आबडधोबडच वाटलेलं आहे, जास्त बारीक नाही केलं. तर आता मी ना साखर दाखवते किती घ्यायचं आहे. तर या दोन कप हे दोन कप मिश्रण झालेलं आहे आणि आता हेच हेच दोन कप आपल्याला साखर भरून घ्यायची आहे. साखर थोडी भरभरूनच घ्यायची आहे. आता तुम्ही ना दोन कपाला तीन कप साखरसुद्धा घेऊ शकता, जर तुम्हाला अजून जास्त गोड पाहिजे असेल तर, किंवा तुम्ही दोन कपसुद्धा घेऊ शकता. पण मी कप थोडे जास्त भरून घेतलेत. आता मी दोन कप साखर याच्यात टाकली आणि आता याला आपल्याला मिक्स करायचं आणि याच्यामध्ये दोन चम्मच लाल काश्मीरी मिरची पावडर टाकायचं आणि एक चम्मच मीठ टाकायचं. पण जे लाल काश्मीरी मिरची पावडर आणि मीठ टाकलं ना ते शूटच झालं नाही, मोबाईल गरम झाला आणि बंद पडला. तर मग नंतर मी दोन कप साखर टाकली, दोन चम्मच लाल काश्मीरी मिरची पावडर टाकलं आणि एक चम्मच मीठ टाकलं, दुसरं काहीच टाकलं नाही. आणि मिक्स केलं आणि कढईवर कढई गॅसवर ठेवली. आत्ता पाच मिनटं लागणार आहेत फक्त ही रेसिपी बनवण्यासाठी. तर छान असा उकळा येऊ द्यायचा. उकळा येईपर्यंत गॅस फास्ट ठेवायचा आणि उकळा आल्यानंतर कमी करायचा आणि कमी गॅसवर पाच मिनटं याला फिरवत फिरवत शिजून घ्यायचं. तर समजायचं कसं, तर इथं थोडंसं मिश्रण घ्यायचं, या पळीमध्ये थंड करायचं आहे, खूप गरम असतं. तर थोडं मिश्रण घ्यायचं आणि असं एक तारी चाचणी झाली का बघायची. बघू शकता एक तारी चाचणी झालेली आहे, तर समजून जायचं लोणचं रेडी आहे. तर गॅस बंद करायचा आणि छान थंड होऊ द्यायचं हे लोणचं. आता जरी आपल्याला हे पातळ दिसत असेल ना तरीसुद्धा हे थंड झाल्यानंतर खूप घट्ट होतं आणि खूप छान दिसतं. आता मी इथे केला गॅस बंद आणि मी याला थंड करून घेणार आहे.
तर आता इथे मी याला थंड करून घेतलं. अजूनसुद्धा हे थोडंसं गरम आहे, अजून घट्ट होईल. हे बघू शकता थंड झाल्यानंतर थोडं घ घट्ट झालं आणि हे अजून थोडं घट्ट होईल, कारण अजून थोडंसं गरमच आहे, पण अजून थंड झालं ना अजून घट्ट होतं. आणि हो, हे लोणचं तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता. म्हणजे साबुदाण्याची खिचडी जर केली असेल किंवा भगर केली असेल तर हे लोणचं तुम्ही घेऊ शकता तोंडी लावण्यासाठी, किंवा डाळ भात किंवा भाजी चपाती भाकरी सोबत तुम्ही खाऊ शकता. खूप टेस्टी लागतं. तर इथे हे लोणचं रेडी आहे, क्रश लिंबू लोणचं. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय.